एखाद्या रंगीत दिव्याने सजलेल्या गल्लीच्या टोकाला एक गूढ शांतता असते. ती तिथे उभी असते. एक चेहरा, एक हसू, पण डोळ्यात खोल खोल जखमा. ती म्हणजे सेक्स वर्कर. नाव तिचं कुणालाच ठाऊक नसतं. कधी माया, कधी झीनत, कधी रेखा, पण ती आहे. समाजासाठी वेश्या, पण स्वतःसाठी एक आई, एक मुलगी, एक बहीण आणि सगळ्यात आधी एक माणूस. कोणी तिला स्वेच्छेनं हे आयुष्य निवडलं असं समजतं, पण तिची कहाणी कोणी ऐकूनच घेत नाही. 15व्या वर्षी कोणीतरी नोकरीचा आमिष दाखवतंय. थेट वेश्या वस्तीपर्यंत आली. सुरुवातीला ओरडली, रडली, पण मग एक दिवस समजलं, या आवाजांचं इथे कोणालाच काही वाटत नाही. आणि म्हणून ती आता फक्त गप्प राहते, शरीर विकत. पण आत्मा कुणालाच देत नाही, कारण तो तर कधीच तुटून गेलाय. गिळवट गिळून ती जगते. एखादा ग्राहक आल्यावर चेहऱ्यावर थोडंसं हसू चिकटवते, आतून शून्य असते. जेव्हा एखादा साहेब प्रेमानं हात पकडतो तेव्हा तिला काही क्षण वाटतं कदाचित ही संध्याकाळ वेगळी असेल, पण नंतर त्याचं तोंड वळतं आणि ती परत आपल्याच पायघोळात गुरफटते. तिचं अस्तित्व म्हणजे उधळलेल्या नोटा, ओसंडून वाहणाऱ्या आशा, मनात सतत वाजत राहणारा प्रश्न, माझं खरंच काही उरणार आहे का? पण ती आई पण आहे. कुठेतरी एका छोट्याशा खोलीत तिचं बाळ शाळेत जाण्याच्या तयारीत असतं. त्याला कधी सांगितलेलं नसतं की आई काय करते. तिच्यासाठी तो एक स्वप्न असतो, जे ती रोज विकत असलेल्या आयुष्यातून वाचवू पाहते. त्याच्या शाळेच्या फीसाठी ती स्वतःचं दुःख विकते. जेव्हा तो आई म्हणतो तेव्हा क्षणभर का होईना ती जग जिंकल्यासारखं करते. तिला ते वाटतं. सेक्स वर्कर म्हणजे केवळ एक पेशा नाही, ती एक परिस्थिती आहे, एक जबरदस्ती, एक अपरिहार्य वास्तव. ती माणूस असते, तिच्याही भावना असतात, पण समाज तिच्या वेदनांवर कथित संस्कृतीचं झाकण ठेवून निघून जातो. ती जेव्हा आरशात बघते तेव्हा आरशात एक थकलेली पण अजूनही उभी असलेली स्त्री दिसते, जी रोज आपल्याला गोठवत असते, पण रोज नव्यानं उभी राहत असते. ती आहे, पण ती कोणासाठीच नसते आणि म्हणूनच ती असते एक अश्रूंचं गुपित, समाजाच्या अनुल्लेखात जगणारी एक सजीव कहाणी.